नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. आपण आज जाणून घेणार आहोत राज्यामधील आजचे सोयाबीन बाजार भाव. आज नेमकं राज्यामधील कोणत्या सोयाबीन बाजार समितीमध्ये मिळाला सोयाबीनला अधिक भाव, ही माहिती जाणून घेण्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, आवक तेवीस क्विंटल, किमान दर चार हजार, कमाल दर बेचाळीसशे तर सर्वसाधारण दर चार हजार एकशे शहात्तर. बाजार समिती माजलगाव, आवक तीन हजार एकशे साठ क्विंटल, किमान दर सदोतीसशे, कमाल दर चार हजार चारशे एक्कावन्न, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे एक्कावन्न. बाजार समिती चंद्रपूर, आवक सत्तर क्विंटल, किमान दर तीन हजार तीनशे ऐंशी, कमाल दर चार हजार एकशे पंच्याऐंशी, सर्वसाधारण दर तीन हजार सहाशे पन्नास. बाजार समिती पुसद, आवक सातशे नव्वद क्विंटल, किमान दर तीन हजार नऊशे पन्नास, कमाल दर चार हजार तीनशे चाळीस तर सर्वसाधारण दर चार हजार तीनशे. तसेच बाजार समिती सेलू, आवक दोनशे छप्पन्न क्विंटल, किमान दर चार हजार एकशे अडुसष्ट, कमाल दर चार हजार तीनशे पन्नास तर सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पंच्याण्णव. बाजार समिती रिसोड, आवक तीन हजार नऊशे पंच्याहत्तर क्विंटल, किमान दर तीन हजार सातशे पंचवीस, कमाल दर चार हजार चारशे वीस तर सर्वसाधारण दर चार हजार पन्नास. तसेच बाजार समिती तुळजापूर, आवक चौदाशे पंचवीस क्विंटल, किमान दर चार हजार चारशे, कमाल दर व सर्वसाधारण दर देखील चार हजार चारशे. शेतकरी मित्रांनो, तसेच बाजार समिती सोलापूर, आवक चारशे ऐंशी क्विंटल, किमान दर एकतीसशे, कमाल दर चार हजार पाचशे पन्नास तर सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास. शेतकरी मित्रांनो, दररोज बाजारभाव जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा व कोणत्या बाजार समितीचे बाजारभाव तुम्हाला पाहायला आवडेल ते देखील कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.